हॅलो फ्रेंड, कसे आहात सगळे? तर आज आहे दत्त जयंती. आमच्या घराच्या शेजारीच मंदिर आहे, तर त्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे. तर बघा किती सुंदर अशी सजावट केलेली आहे. हे आहे ते दुपारचं आहे, अजून तयारी करायची चाललेली आहे. तर मंदिराच्या आजूबाजूचे जे लोक असतात त्यांना संध्याकाळी महाप्रसाद वगैरे असतो, तर त्यासाठी जेवण वगैरे बनवण्यासाठी आजूबाजूच्या महिला वगैरे या ठिकाणी जमा होतात. तर आता आम्ही देखील आलेलो आहे मदत करण्यासाठी. तर म्हटलं थोडा वेळ आहे तर चला तोपर्यंत मंदिराच्या आजूबाजूचा परिसर शूट करावा. तर या ठिकाणी बघा तयारी वगैरे चाललेली आहे, सगळ्या महिला वगैरे जमलेल्या आहेत आणि किती सुंदर रांगोळी काढलेली आहे बघा, छान वाटतंय ना. श्री गुरुदेव दत्त. तर मुलांची पण गडबड चाललेली आहे, भाज्या वगैरे कट करायच्या चाललेल्या आहेत, बराच वेळ चालू होतं काम. तर या ठिकाणी बघा मागच्या बाजूला देखील अशी मंदिराच्या मागच्या बाजूला नदी आहे. तर पावसाळ्यात खूप पाणी असते या ठिकाणी, पण आता पाऊस कमी असल्यामुळे बघा थोडंसंच पाणी राहिलेले आहे, नाही तर पूर्ण भरलेला असतो, खळखळतो असा आवाज, खूप छान वाटतं असं पाहायला, पूर्ण असं पाणी वाहताना दिसतं. तर आता तर बघा उन्हामुळे कशी कोरडी पडलेली आहे नदी. तर फुलं पण बघा किती सुंदर सुंदर आलेले आहेत आणि असं प्रसन्न वातावरण वाटतंय ना. तर या मंदिराच्या शेजारी आहे ते हुंबराचं झाड आहे. छोटंसंच मंदिर आहे पण छान दरवेळी म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम वगैरे असतात. तर आता आम्ही संध्याकाळी बघा सगळी तयारी वगैरे झाल्यानंतर आता आलेलो आहे. भजन वगैरे असतं, भजन कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद असतो. तर या ठिकाणी आता सगळे जमा झालेले आहेत 7-7:30च्या दरम्यान.
शिक्षक मित्र भाड्याने राहिलाय असे सर्व शिक्षक मित्र यांनी सर्वांनी भोजनासाठी मंदिराच्या मंडपामध्ये यायचे अशी सर्वांना आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
त्यानंतर बघा सगळे 8 साडेआठच्या दरम्यान सगळे आता महाप्रसादाला बसलेले आहेत, सगळे जेवायला बसलेले आहेत. आधी महिलांना बसलं जातं, नंतर मग जेंट्स वगैरे बसतात. तर खूप छान जेवण आहे बघा. वरण भात, मटकी सॉरी चवळीची भाजी, कोबीची भाजी, पुरी, पापड. तर चला आता आम्ही देखील जेवण घेतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.